सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
अंबाडी नाक्यावरचे रस्त्याचे व गटारींचे सुशोभीकरणाचे काम अपूर्ण. अंबाडी येथे रस्त्यांचे व नाल्यांचे रुद्ररूप धारण. या परिसरातील जाणारे येणाऱ्या प्रवाशांचे, व्यापाऱ्यांचे, दुचाकी स्वारांचे होत आहेत अतोनात हाल. सरकारने अंबाडी नाका सुशोभीकरणासाठी तेरा कोटी खर्च करून सुद्धा गटारींचं व रस्त्याचं काम अपुरे असल्यामुळे गटारांचे पाणी पूर्ण रस्त्यावर येत आहे. रस्त्यांवर यामुळे अपघात होण्याची शक्यता टाळता येत नाही. गटारांचं पूर्ण पाणी रस्त्यावर येत असून रस्ता व गटारे एकसारखी झाली आहेत. तसेच रस्त्यावर मोठ्या प्रमाणात कचऱ्याचे साम्राज्य केले आहे. त्यामुळे नागरिकांना आजार होण्याची शक्यता टाळता येत नाही. भिवंडीकडून अंबाडीकडे येणाऱ्या रस्त्यांवर ब्रिजच्या बाजूला पाणी साचून खूप मोठे खड्डे पडले आहेत. याचा नाहक त्रास प्रवाशांना व विद्यार्थ्यांना होत आहे. रस्त्यावर पाणी भरल्यामुळे खड्ड्यांचा अंदाजा येत नसून येथे अपघात होण्याची शक्यता आहे. हे काम त्वरित पूर्ण करण्यात यावे आणि यामुळे होणारा कोणत्याही प्रकारचा अपघात टाळावा अशी जनतेकडून मागणी होत आहे. पी डब्ल्यू डी यांच्याकडे मागणी करून अपूर्ण असलेले काम त्वरित पूर्ण करावे. ठेकेदाराने सदर संपूर्ण बोगस बिल काढल्याचे समजते, तरी नाल्यांचे व रस्त्याचे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावे अशी मागणी करण्यात येते. aajcha maharashtra न्यूजसाठी सागर राऊत, अंबाडी.